आत्या, तुम्हाला सर्दी झाली, काय खाऊ वाटत नाही, तोंडाला चवीला असं मी आज चांगलं जेवण बनवलेलं आहे. मिठाची आहे ना पातळ अशी भाजी बनवलेली आहे आणि तोंडाला चव येणार असं सोयाबीन फ्राय केलेलं आहे. तर घ्या बरं गरम गरम ज्वारीची भाकरी, मेथी खाऊ.
हे बघा, सुनबाईनं तोंड तोंडाला चव नाही म्हण ही सोयाबीन फ्राय केलंय, मिठाची मेथीची भाजी बनवली, वरण आहे, भाकरी आहे, चटणी दे ना बाई तोंडी लावाय थोडी.
बघा, मागितलं म्हणणार.
सगळं मिठाचंच खाऊ घालती का काय मला?
मिठाचं खाणार त्याला देव देणार.
नसतंय तसं काय, मला तिखटाची सवय आहे. दी थोडी चटणी.
दे दे जवसाची चटणी दे माय थोडी.
हा, चटणी दे. तर असं आहे आमचं आजचं जेवण.
जवसाची चटणी.
या मंडळी जेवायला.
जरा बाई, आता तुम्ही चटणीचा डबाच द्या. लय तिखट आणि तिखट पाहिजे असं.
अगं काय एवढं घालती का काय मला चटणी खाऊ? थांब जरा.
चांगलं मिठाचं करून दिलंय तर.
हम्म, मिठाचं खाती या. मला एक सवय नाही त्या मिठाची. बघा आता मंडळी, दिली चटणी, डबा ठेवला बघा तिनं माझ्यापाशी.
बास बास.
तर या मंडळी जेवायला.
खाऊ आता काय खायचंय ते.